हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार.
मी गोविंद टेकाळे, राणा केसापूर, तालुका जिल्हा हिंगोली. आज जे प्लॉटवर आपण उभे आहे ते माझा स्वतःचा प्लॉट आहे आणि एक आपल्या शेतकरी एक रिसोड साईडला एक जयपूर म्हणून गाव आहे, तालुका शेनगावच आहे त्यांचं. तर इंस्टाग्रामवर रील बघितल्यानंतर माझ्या डायरेक्ट शेतामध्ये आलेत आणि आपण विचारू त्यांना काय वाटतं रीलमध्ये आणि डायरेक्ट स्पॉटवर. सर बोला.
नमस्कार, मी नितेश मकासरे. तुमची जी इंस्टाग्रामवरची रील पाहिली होती आम्ही आणि तुम्हाला कॉल करून विचारलं होतं, तर तुम्ही सांगितलं होतं की तुम्हाला रील्सवर जर विश्वास नसेल तर तुम्ही आमच्या शेतामध्ये या. तर आज आम्ही तुमच्या शेतामध्ये आलो आणि खरोखरच आम्हाला जसं रील्समध्ये जे बघितलं आहे आम्ही तेच आम्हाला जी सत्यता आहे त्याच्यात तीच आम्हाला आज इथं दिसलेली आहे. तर आम्हाला सर एवढंच सांगा तुमच्याबद्दल की तुम्ही याच्यामध्ये नेमकं वापरलं काय आणि तुम्ही कोणती टेक्निक याच्यामध्ये वापरली की असं उत्पन्न तुम्ही काढलं?
सर तर नमस्कार सर, मी गेल्या वर्षी रील टाकली होती आणि गेल्या वर्षीमध्ये आणि याच्यामध्ये बराच काही फरक आहे. जसं की गेल्या वर्षीपासून आपले संपर्क झाले, यावर्षी आम्ही रील टाकल्यानंतर काढण्यास सुरुवात केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट शेतामध्ये आले. त्या रीलमध्ये आणि याच्यामध्ये भरपूर काही फरक आहे का ते म्हणतोय मी सर. आणि डायरेक्ट आता स्पॉटवर आल्याच्या नंतर आणि रीलमध्ये काही फरक वाटला आणि माझ्या बोलण्यामध्ये काही चेंज वाटलं का?
नाही, खरोखरच तुम्ही ज्या रीलमध्ये जसं होतं त्याच्यापेक्षाही आम्हाला तर आता जास्त उत्पन्न असं वाटत आता या ढिगाहून. आताच तर अर्ध तुमचं काढणं झालेलं आहे ढीग आणि अर्ध इकडं बाकी बी आहे. आता याच्यामध्ये अजूनही एवढा ढीग येऊ शकतो असा अंदाज आहे. एकरी किती उत्पन्न होईल तुम्हाला असा अंदाज वाटते?
सर मला जवळपास एकरीचं 40 क्विंटलचं ॲव्हरेज निघते.
40 क्विंटलचा ॲव्हरेज.
40 क्विंटलचं ॲव्हरेज.
तुम्ही याच्याबद्दल थोडंसं सांगा ना आम्हाला की तुम्ही जे वापरलेलं प्रोडक्ट आहे त्याच्याबद्दल काय आम्ही कसं.
जर मी वापरले रासायनिक खर्च कमी करून आणि कृष्णा बिझनेस डेव्हलपमेंट धुळेचं कंपनीचं एक मल्टीप्लायर म्हणून ओळखलं जातं. हा जे प्रोडक्ट आहे प्रत्येक एक पिकानुसार समजा एका एकराला 1 किलो वापरायचं असतं. जसं की आपलं पीक कोणचंही जरी असेल, जसं हळद असो, कापूस असो, कोणतं जसं असेल, जसं की प्रत्येक महिन्याला 1 किलो वापरायचं. जसं 8 महिन्याचं आपलं हळदीचं पीक आहे, जवळपास मी त्याला 8 किलो वापरले.
8 किलो.
हां, जसं बीज प्रक्रियापासून वापरली, बीज प्रक्रिया पण ती याचीच केली, त्याची उगवण शक्ती पण चांगली होती आणि जमिनीत पूर्ण भुसभुशीत आणि गांडूळ पण. आता जसं उन्हाळा आहे, उन्हाळ्यात तर गांडूळ दिसणारच नाही. जर पावसाळ्यात आला तुम्हाला माझ्या शेतामध्ये कुठेही गांडूळ दिसेल. आणि जर हा क्षेत्र बघितला, प्रत्येक जशी हळद प्रत्येक शेतकऱ्याची चालू आहे, प्रत्येक शेतकऱ्याच्या याच्यामध्ये तुम्हाला ढेकूळ दिसते, बरोबर आहे.
हो, बरोबर बरोबर.
तसं ते माझ्या क्षेत्रामध्ये जे मी आता पूर्ण जे हळद काढलेली, कुठं तुम्हाला ढेकूळ दिसतंय का?
भुसभुशीत दिसते सगळं क्षेत्र. नाही नाही, एकदम भुसभुशीत सगळं क्षेत्र दिसते.
पूर्ण भुसभुशीत आहे, त्याच्यामुळं पूर्ण आपल्या उत्पन्नाची वाढ 100% होते हा जे प्रोडक्ट वापरल्याच्या नंतर.
ओके. आता हे जर आम्हाला वापरायचं असेल तर याचं कशा पद्धतीनं आम्ही प्रोडक्टला कोणाकडे मागणी करायची, कसं बोलवायचं?